चला तर हा आहे शिवराज आणि ही आहे माझ्या भावाची मुलगी. खरं सांगू का, तेराशे ग्रामचं बाळ होतं बरं का हे, म्हणजे प्रीमॅच्युअर बेबी, पण चांगली झालेली आहे ती. आणि ह्यांना खूप वेड आहे मांजराचा आणि माझ्या शिवमलाही खूप मांजर आणावंसं वाटतं, पण ते आणलेलं काही टिकलं नाही आमच्या घरी, ते खूप शिसू करायचं, त्यामुळं मग आम्ही ते देऊन टाकलेलं आहे परत.
पट्टा कोणी आणलाय तिला?
रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. हीच ती भाऊजाईची व्हिडिओमध्ये नाव घेतलं म्हणून लय बोलली मला, लय बोलली. मला आता हिचं डायरेक्ट घरी जाऊनच बघावं म्हणून हिच्याकडे घरी आले. पहिल्या नंदा अशा चळा चळा कापायच्या, नंदा भाऊजाई भाऊजाई अशा चळा चळा कापायची, ही का ही चळा चळा कापती होय, हे ही चळा चळा कापती होय, हीच बोलती आम्हालाच.
नमस्कार.
हम्म काय बोलली तू? काय खरं नव्हतं का? तुम्ही लाईला मजनूच आला की मागून? काय माझं चुकलं होतं का त्यात?
जे मनात होतं ना तेच खरं झालं शेवटी. कारण की मी शिवच्या पप्पाला बोलत होते, शिवचे पप्पा यांना असं वाटल, पण सकाळ सकाळच व्हिडिओ पाहिला पाहिला म्हणलं बघा बघा तुमच्या बहिणींनी जे माझ्या मनात होतं तेच बोललं.
कुणाचं? <laughs>
काय चुकीचं बोलले मी?
मग तू चुकीचं काय केलं? आलीस ना तू मागून एकटी.
चुकीचं काय केलं? तुमच्या भावाला कामाला उशीर झाला म्हणून त्यांना उशीर झाला.
हम्म
मी रद्द केलं होतं पण ते म्हणले जाऊ.
ठीक आहे ठीक आहे. पोरे पोरे ए मोरे,
बघते कशी.
अगं प्रतीक शिनगरे कोकणात गेलाय.
हो का, प्रतीक शिनगारे कोकणात गेलाय.
कधी
चल शिवराज. चला तर मी गेले होते सकाळी, हिचे काही कपडे होते माझ्याकडे, ब्लाऊज वगैरे शिवायचे होते. आणि खरंच हिचं जे बाळ आहे ना ते दिसायला चमत्कारी दिसतंय, दिसायला दिसतंय शांत पण लय चमत्कारी. रात्रीचं खूप जागतंय, त्यामुळं हिला सकाळी उठायला जरा उशीर होतो आणि मला जायचं होतं खरं तर आज सोनाराकडं, सोनाराच्या दुकानात. त्यामुळं मग मी गेले होते सकाळी लवकरच ह्यांच्याकडं, सकाळी साडेनऊलाच गेले होते. मग हि हिने मला ही साडी दिलेली आहे. आता ह्या साडीबद्दल जे बोलायचं आहे ना ते तुम्हाला पुढं ऐकायला येईल बरं का, ऐका.
साडी आम्ही दोघींनीच घेतली होती, पण ब्लाऊज शिवणारी ब्लाऊज गायब केला.
हे जा, मी किती मांडले असते माझा ब्लाऊज गायब केल्यावर,
हा, पण आता जाऊन द्या.
म्हणून तिने मला दिलेले आहे.
ओके.
पाया पड.
पडायचं नसतं येड्याचं.
हे शिवराज.
ओके बावळट. ड्रेस शिवला.
माझ्या पोरी.
तर काय झालं माहिती आहे का, सोनाराच्या दुकानात गेलं, सोन्याचा भाव ऐकून माझा इतका मूड खराब झाला, तिथं मी व्हिडिओच नाही काढला. मग आम्ही बोपडीला गेल्यावर आमचं कायमस्वरूपी आदरातिथ्य जर होत असेल ना तर इथं होतं. आणि मग ह्यांनी उन्हाचा टाईम आहे म्हणून मग ताक वगैरे करायला घेतलं आणि खूप छान असं मसाला ताक करून दिलं. शिवमला मी म्हणत होते तुला काय हवं ते घे, मी कायम इथं गेल्यावर सगळ्या गोष्टी मला लागणाऱ्या गोष्टी मी पटापट घेते. तोपर्यंत ह्यांनी ताक बनवून ठेवलेला आहे, मसाला ताक, आणि त्याच्यामध्ये मसाला पण घातला जलजिरावाला, खूप छान होता तो मसाला आणि छान त्याची चव पण लागली, ताकही खूप अप्रतिम होता. यांची आमची ओळख खूप जुनी आहे बरं का तशी. आज खूप दिवसांनी मी शिवमला घेऊन गेले होते ना, तर कायम आम्ही सोबत दोघंजणं जातो, पण ह्या शिवमला घेऊन गेले तर शिवमलाही खूप छान वाटलं, कारण आयुष्याचा बराच काळ आम्ही इथं म्हणजे बोपडीत घालवलेला आहे.
खूप चांगल्या वाईट आठवणी आमच्यासोबत आहे असं मी कायमच म्हणते. इथली कुठलीच गोष्ट चांगलीही असो किंवा वाईटही असो, कुठलीच विसरण्यासारखी नाही आमच्यात आमच्या तरी आयुष्यात. खूप काही इथल्या बोपडीने दिलं आम्हाला, तिथल्या लोकांनी चांगलंही खूप दिलं आणि वाईटही त्यासोबत खूप दिलं. चालायचंच आता, सगळीकडे माणसं सारखीच असतात असं काही नसतं. कुठल्याही एरियात जावा किंवा चांगलं जा, अशी लोकं भेटतच असतात. पण खूप चांगल्या आणि खूप काही काही वेगवेगळ्या अनुभव आणि आठवणी सोबत आहे इथल्या. मग इथून शॅम्पूच्या पट्ट्या घेतल्या. मला कायम सनसिल्कच शॅम्पू आवडतो. आणि मग नंतर ताक वगैरे पिलो आम्ही.
जायचं घेऊन बाबा उद्या
इथेही शिवम मांजर भेटले.
जय बाबा.
परत येऊ ना दहा दिवसात.
शिवम इतका मांजरप्रेमी आहे, लय मांजरप्रेमी. पण शिवमचा विषय असा आहे की शिवमला स्वतःला घरी सांभाळायला आवडली नाही मांजर, त्याने देऊन टाकली.
कुणाला ह्यांना पाच रुपये नाही द्यावा आम्ही ह्यांना.
पण त्याला कुठं पण गेल्यावर मांजर लय आवडते घ्यायला.
होय ना?
लय ऊन झालंय, चल चल. आता आम्ही झालेलो आहे शिवमच्या मित्राच्या घरी. लय दिवस झाले शिवम त्याला भेटलेला. मला वाटतं शिवम किती दिवस भेटला होता रे तुम्ही? हा, बरेच वर्ष झाले, सात आठ वर्ष तरी झालेच असतील त्यांना भेटलेलं. अरे चल रे.
हेच आहे. कुठे आहे की नाही ते घरी?
ते काय आहे की
आम्ही पण करून आलोय. जा आता तुमच्या दोघांचं मी घेते, जा की.
बेटा बेटा गळ्यात बेटा गळ्यात बेटा.
अरे जा की, भेट की. अरे लहानपणीचे मित्र भांडणारे.
लहानपणीचे मित्र खरंच भांडणार.
हा शिवमचा मित्र जो इतके लहानपणी हे भांडायचे ना, राज इतका चावायचा ना शिवमला, लय चावायचा. आणि मग ह्याच्या आजीला खूप राग यायचा. आपण म्हणलं ना की स राज चावला म्हणून, तसं ह्या डॉली म्हणजे डॉलीच्या मम्मी ज्या उमाताई आहेत त्या त्या समजूतदार होत्या, त्या समजून घ्यायच्या. पण त्याच्या आजीला खूप राग यायचा. पण शिवमचा आणि याचं म्हणजे शिवमच्या आणि ह्याच्यामध्ये एक दहा पंधरा दिवसाचा फरक आहे, तरी त्यांची दोघांची चांगली मैत्री आहे. मग यांनी जेवण वगैरे केलं, मी जेवणही केलं. तन्मय बाय कर,
हे केलं तर चुकणारच. बाय कर की.
या तू तू कधी येणार आमच्याकडं?
त्यांना तोंड बघा.
कधी येणार म्हणजे तोंड कसं करतो.
चल.
संध्या मावशीला भेटायला येणार ते.
चला.
त्या संध्या मावशी आहे, त्याला संध्या मावशी लय आवडती.
तर आम्ही गेलो होतो ना आज जिकडं, तिकडून ना आल्यावर इतका कंटाळा आला, इतका कंटाळा आला ना की विचारू नका. तिकडे गेल्यावर एवढे सगळे शॅम्पू आणलेले आहेत. इथं एक दोन रुपयाचं आणायला जायचं ना की मला लय वाईट येतो बाहेर निघायचं. आणि नंतर ना खरं सांगू, हा आम पापड आणलाय शिवमनी, गुवा फ्लेवरचा, म्हणजे पेरू पेरू फ्लेवरचा पापडसारखे, पण इतकं भारी लागतं ना हे, पण जरा जास्त गोड आहे. ह्याच्यावर ही पावडर आहे जी ह्याच्यावर अशी छिडकायची आणि खायची. पंच्याऐंशी रुपयाचे, एवढा खोकला येतोय. आणि जे ह्याची एम आर पी आहे एकशे वीस रुपये, पण आम्ही त्यांच्याकडून घेतो, त्यांनी आम्हाला कमी रेटमध्ये दिलेलं आहे. आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर भाऊजेने दिलेली साडी आहे ना, ती मी तुम्हाला आज दाखवते. ही आहे ती साडी. खरं सांगायचं म्हटलं ना तर ही साडी आम्ही दोघींनी सोबत घेतली होती, पण दोघींनी सोबत घेतली आणि ह्याचा ब्लाऊज तिच्याकडून हरवला. म्हणजे ज्या टेलरकडे दिली होती ना ते हरवला तिच्याकडून टेलर टेलरनी ती ब्लाऊज पीसच हरवला. खूप सुंदर असा ब्लाऊज पीस होता, असा ब्लाऊज पीस होता असा ब्रॉकेटमध्ये, आणि अशी मोठी मोठी बॉर्डर होती. मी तिला पहिलंच म्हणत होते ही साडी तू मला देऊन टाक, तुला दुसरी घे. नाही म्हणली विद्याताई मलाच पाहिजे, मलाच पाहिजे. ठीक आहे म्हटलं घेऊन टाक. आणि एवढ्या दिवस तिने घातली नाही, काय नाही, तिला काही एवढं वेड नाही साड्यांचं, पण नाही घातली. आणि मला खूप आवडलेली ही त्यावेळेस साडी. तिला आता असं वाटलं की एवढं म्हटलं होतं विद्याताई तर ती साडी तिला देऊन टाकावी, त्यांना देऊन टाकावी, म्हणून तिने मला दिलेली आहे. आणि त्यानंतर ना सासूबाईंना कानातलं आणलेलं आहे मी, म्हणजे मी तुम्हाला दाखवते. तिथं ल तिथं व्हिडिओ काढलाच नाही, कारण आज माझं इतकं उन्हाने मी जरा इतकं हे झालं होतं ना उन्हाने, त्यामुळं आज काही केलंच नाही, तिथं व्हिडिओ काढला नाही. तर हे कानातलं आणलेलं आहे सासूबाईंना. म्हणजे तसं म्हणायला गेलं तर हे कानातलं जरा थोडंसं जड आहे. मी त्यांना ह्याच्या आधी घेतलं होतं ना ते थोडंसं पातळ होतं, पण ह्यावेळेस त्या बोलल्या की आकाराने छोटंसं घे ना पण वजनदार घे म्हणून मग हे घेतलेलं आहे. तर हे अडीच अडीच ग्रॅमचं आहे हे कानातलं. आणि आता पाडव्याला ज्या वेळेला जाणार ना त्यावेळेस आम्ही हे कानातलं घेऊन जाणार, म्हणजे आम्ही घेऊन जाणार आहोत. तर सोनं खूप महाग झालेलं आहे, बापरे, आठ हजार सहाशे रुपये सोनं आहे आणि याची कर्णावळ एक्स्ट्रा अजून. तर मी तर काही जी एस टी वगैरे तर काही देत नाही बरं का, त्यांचं माझं चांगलं रिलेशन आहे, खूप वर्षाची आमची ओळख आहे. खरंच मी जी एस टी वगैरे तर काही म्हणजे टॅक्स जो असतो तो देत नाही. मी फक्त कर्णावळ तरी दिली त्यांना ह्याची सात हजार रुपये प्रमाणे कर्णावळ घेतात. मला तरी असं वाटतं की माझ्यापेक्षा जास्त म्हणजे त्यांच्यापेक्षा जास्त कमी कर्णावळ कोण घेत नसेल. सात हजार रुपये कर्णावळच्या मानाने अडीच ग्रॅमची कर्णावळ दिली आणि त्याचे सोन्याचे पैसे एवढे दिलेले आहेत. आणि तुम्ही तुम्ही कसं सोनं खरेदी करता हेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला तर व्हिडिओला <laughs> संपवते मी इथंच, खूप काम पडलेलं आहे आणि दमलेलीही खूप आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम, जय संताजी. चला बाय.
ते का?